दररोज सकाळी घराचा मुख्य दरवाजा उघडताच हे एक काम करा, महालक्ष्मी स्वतः धावत येईल. मंदिरात ठेवलेले कलशातील पाण्याचे इतके महत्त्वपूर्ण उपाय आहेत. योग्य प्रकारे त्याचा उपयोग कसा करावा. तसेच आपण हेही जाणून घेणार आहोत की मंदिरात कलश धातूचा असावा, कोणत्या धातूचा असावा, पितळचा असावा, तांब्याचा असावा आणि एक लोखंडाचा. या संदर्भात नकळत चुका करतात आणि नंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो. म्हणूनच मी सांगत आहे या व्हिडिओमध्ये की अशा चुका टाळा, कारण त्यामुळे नुकसान होऊ शकते. मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवले पाहिजे. आता घरच्या दिव्याबद्दल बोलूया. तुम्ही तांबे, लोखंड, पितळ, कासे, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवता. योग्य दिव्याची निवडणूक केल्याने हे घरात अडचणी निर्माण होऊ शकते. यामुळे देवदोषही लागू शकतो. दिव्याच्या वातीची निवड महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का, की कापसाची वात, सुती दोरा योग्य राहील? या छोट्या मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, कालसर्पदोष, गरिबी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. ही सर्व माहिती जाणून घेऊया. ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनेक लोक हा प्रश्न विचारतात की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे? हे स्नानानंतर करावे की न स्नान करता करता येईल? आणि झाडू लावणे आधी पाणी शिंपडावे की नंतर शिंपडावे? अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का किंवा दीपदान करता येईल का? मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करताना ते आतल्या बाजूने करावे की बाहेरच्या बाजूने? फ्लॅट किंवा फ्लॅटच्या घराबाहेर राहून घरामध्ये राहून मुख्य दरवाजाबाहेर दीपदान करावे की पाणी शिंपडण्याची योग्य वेळ पद्धत काय आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये याच प्रश्नांची उत्तरावरती हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत किंवा त्या अधिकाराच्या बाहेर किंवा लावल्या दिवा लावल्याने कोणते मोठे फायदे तुम्हाला अचंबित करू शकतात. भगवंताच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. हिंदू धर्मात देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पण भगवंतासमोर दिवा लावणे केवळ पूजा करण्याचा एक प्रकार नाही, तर घराच्या आत आणि बाहेर दीप लावल्याने अनेक फायदे होतात. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, घरामधील नकारात्मकता नष्ट होते. तर त्यासाठी पाच मोठे फायदे आहेत, ते जाणून घेऊयात. एक, पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावल्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही, तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जिथे दिवा लावला जातो तिथे सकारात्मक ऊर्जा वास करते. स्वाभाविकच आहे की जिथे सकारात्मक ऊर्जा असेल तिथे वास्तव्य माता लक्ष्मीचे असतेच. म्हणूनच संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जळणाऱ्या दिव्यात परिणामी ती विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो, तर शुद्ध देसी तुपाचा दिवा वातावरणाला सुमारे चार तास सकारात्मक ठेवतो. दोन, दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात सकारात्मकता येते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि वातावरणही शुद्ध बनवते.
तीन. सुख समृद्धीचा वास. ज्या घरात भगवंतासमोर दीप लावला जातो तिथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरांमध्ये सुखसमृद्धी कायम वास करते. दिवा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तींचे दीर्घायुष्य वाढते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपदा वाढते. दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही तर आपल्या जीवनालाही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जाते. चार. आजार दूर करण्यास मदत करा मदत घरामध्ये दिवा लावल्याने आजार आसपास फिरकतही नाही आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः दररोज कापूरसोबत एक लवंग जाळली गेली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर होतो. पाच. शुभ शक्तींना आकर्षित करणे. सनातन धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळ दीप लावला जातो तिथे कधीही नकारात्मक ऊर्जा राहत नाही. असे घर शुभ शक्तींना आकर्षित करते. जळणारा दिवा शुभ संकेत चुंबकासारखा खेचतो, जो घरामध्ये अत्यंत लाभदायक असतो. तर मित्रमैत्रिणींनो, आता जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर हे लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे. तुम्ही ते कोणतेही पात्र वापरू शकता, जसे की तांबे असेल, पितळ असेल किंवा स्टील किंवा चांदीचे. जर गंगाजल तुमच्याकडे उपलब्ध असेल तर थोड्या प्रमाणात टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा. जर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणीही पुरेसे आहे. हे पाण्याने भरलेले पात्र आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा. सकाळी उठून हे पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. मुख्य दरवाजावर सकाळी सर्वप्रथम शिंपडलेले पाणी घरातील सर्व समस्या दूर करते. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जा, मानसिक त्रास, आर्थिक तंगी किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजाच्या बाहेर पडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष आणि पितृदोष दूर करत नाही तर तंत्र, मंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावालाही संपवण्यास मदत करतो. हा उपाय नियमित केल्याने घरात सुखसमृद्धी राहते आणि आजारांपासूनही मुक्तता मिळते. हे पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडले पाहिजे. तर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजाबाहेर इतर पाण्याने स्वच्छता करू इच्छित असाल तर काही हरकत नाही, परंतु हे विशेष पाणी सूर्योदयाच्या आधी संपवले पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी संपण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का, की स्नान न करताही करता येईल. पण आपण जे पाणी सकाळी मुख्य दरवाजावर शिंपडतो ते एक महत्त्वपूर्ण पाणी आहे. उपाय आहे. ते स्नान केल्यानंतरही करणे आवश्यक नाही. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजावर जा. मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्कीच करा. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येते. ज्या घरांचे दरवाजे उघडे असतात आणि जिथे पाणी शिंपडले गेले आहे तिथे माता लक्ष्मी अवश्य प्रवेश करते. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीला प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, तुमच्या कृपेने माझ्या घरात मध्ये सतत तुमचा प्रवेश करा. मीच तुमचे स्वागत करण्यास तत्पर आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करा, कारण घराच्या दाराच्या घराच्या पितरांची उंबरठ्याला पितरांचे निवासस्थान मानले जाते. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडतात तेव्हा पितर प्रसन्न होतात आणि त्याच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळतात. स्नान करणे आवश्यक नाही. तुम्ही स्नान न करताही कार्य हे करू शकता. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पाणी शिंपडण्याआधी झाडू मारावा का किंवा नंतर झाडू मारावा? की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे, त्यानंतर तुम्ही झाडू मारावा का? सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्याकडे पहा आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि पुढील मंत्रांचा उच्चार करा. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते कर दर्शनम. यानंतर दोन हात जोडून देवी देवतांना प्रणाम करा व नंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा. आणि मग हळूवार आपले पाय जमिनीवर ठेवा. मग स्वयंपाकघरात जाऊन पाणी घ्या आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा. हे पाणी शिंपडताना माता लक्ष्मी आणि पितरांचे स्मरण आवश्यक करा. त्यानंतर तुम्ही घरात जाऊन आपली दिनचर्या जसे की झाडू मारणे, स्नान करणे इत्यादी कामे आपण सुरू करू शकता. आता काही लोक विचारतात की पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का? तर होय, तुम्ही तसे करू शकता. आधी स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा. त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडून काढा किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. काही लोक विचारतात की जर फ्लॅट किंवा भाड्याच्या एका खोलीत राहत असतील तर त्या ठिकाणी पाणी शिंपडणे, दिवादान कुठे करावे, दीपदान कुठे करावे? याचे उत्तर असे आहे की जिथे तुम्ही राहता त्या जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे त्या दरवाजावर तुमचे नाव लिहिले आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाच्या मुख्य पर मुख्य दरवाजा समजून तिथेच हा उपाय करा. आता पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम होत नाही. तुम्ही पाणी शिंपडू शकता, पण दीपदान हे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे, तो शुद्धतेशिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा होतो की मासिक पाळी संपल्यानंतरच दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाण्याचे काय करावे? तर शास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र जपता, तेव्हा देवाला प्रार्थना करता तेव्हा या सर्व ऊर्जेचा त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणामुळे मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा. हे अग्नी आणि जलाच्या संतुलनाचे प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना घालणे किंवा घरात शिंपडणे. हे सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळच्या पूजेदरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा पाणी पूजा पाणी पूजा करायला जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याचा शिंप पाण्याचा शिंपडावे आणि हे पाणी घराला शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा घरामध्ये शिंपडले तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात.
तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर अशा परिस्थितीत जर औषधासोबतच तुम्ही रुग्णाला, आजारी व्यक्तीला पाण्याबरोबरच हे देवघरातील पाणी पिण्यास दिले तर तुमचे रुग्ण लवकरात लवकर बरे होतील. त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद होत वाद भांडणे वादविवाद होत असतील तर कुटुंबात सर्व सदस्य हे पाणी थोडे थोडे पिऊ शकता. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रवाह सुरू होतो आणि घरामध्ये शांती आणि सामंजस्य निर्माण होते. जर तुम्हाला तुमचा कोणता व्यवसाय किंवा दुकान असेल तर या पाण्याचा थोडासा अंश तिथे शिंपडा. तुमच्या व्यवसायाला गती मिळेल आणि कोणत्याही अडचणीपासून तुम्हाला सुटका मिळेल. त्यामुळे हे पाणी सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. आता आपण समजूया की मंदिरामध्ये पाणी का ठेवले जाते. पाणी हे एक अमृत मानले जाते आणि देवी देवतांसाठी विशेष महत्त्वाचे असते. मंदिरात एक पाणी एक कलश पाणी भरून ठेवला तर तितकेच आवश्यक आहे जितके तुम्ही दररोज अन्नग्रहण करता. जेव्हा आपण देवाची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळाच्या भांड्यात एका कलश पाणी ठेवले पाहिजे. हे पाणी समुद्रासारखे असते आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखादा व्यक्ती देवाला दररोज नैवेद्य अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील. आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नका, कारण हे पाणी सर्व देवी देवतांनी स्वीकारलेले. तुळशीला अर्पण करू नका, कारण हे पाणी सर्व देवतांनी स्वीकारलेले असते. तुमच्या घरी बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असेल आणि तुम्ही त्यांच्यासाठी एक कलश पाणी ठेवला किंवा अर्पण करत असाल तर तुम्ही दर दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचा आजार दूर होतो. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात अकाळ पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकटे येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुम्ही इच्छित असाल असल्यास एक कलश पाण्यात फुले वगैरे घालून ठेवू शकता, जे खूप शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखीन एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाकात, घरामध्ये स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकते. पण हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा तुमच्या घरी सात्विक अन्न शिजवले जाते. जर तुम्ही लसूण किंवा कांद्याचा वापर होत असेल तुमच्या अन्नामध्ये तर या पाण्याचा वापर स्वयंपाकघरासाठी तर करू नका. हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्य थोड्या प्रमाणात दररोज पिऊ शकता आणि उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता. पाणी भरत जात नाही याचे अनेक उपयोग आहेत. जर आपण योग्य प्रकारे याचा उपयोग केला तर हे पाणी आपल्या जीवनातील अडचणी सोडवू शकते. मंत्राने अभिमंत्रित केलेले पाणी खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेल्या पाण्यात देवांचा आशीर्वाद असतो, कारण ते पाणी नेहमी देवतांच्या जवळ असते. या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असते आणि जर आपण त्याचा योग्य प्रकारे वापर केला तर हे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. तुम्ही हे पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकघरासाठी आणि घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या समस्या दूर होतात आणि जर कोणतेही कार्य नियमितपणे केले गेले तर त्याचा नक्कीच एक दिवस फायदा हा होतोच.
देवघरातील पाण्याचा उपयोग कधी कधी केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण जर तुम्ही नियमितपणे याचा उपयोग केला तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. अनेक लोक विचारतात की मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी घेतले असता त्यामध्ये कधी कधी किडे पडतात, तर आपण त्यावर झाकण ठेवू शकतो का? तर हो, तुम्ही पूजेनंतर त्यावरती प्लेट किंवा वाटीने झाकण ठेवू शकता. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी हे पाणी उचलाल तेव्हा ते पूर्णपणे शुद्ध आणि स्वच्छ असेल. तुम्ही या पाण्याचा कोणत्याही कार्यासाठी वापर करू शकता. जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडता तेव्हा गणपती बाप्पाचे ओम गण गणपते नमः हे मंत्र नक्कीच बोला आणि जसे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याप्रमाणे समजून घेऊन आपण आपल्या घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडा. आता आपण जाणून घेऊया की दिवा नक्की कोणत्या धातूचा असावा, तांब्याचा असावा की लोखंडाचा असावा की पितळेचा असावा की काशाचा असावा की स्टीलचा असावा किंवा मातीचा असावा. शेवटी घरात कोणता दिवा ठेवणे किंवा देवासमोर कोणता दिवा लावणे हे शुभ मानले जाते. तर चुकूनही घरात चुकीचे धातूचे दिवे ठेवला गेला तर संपूर्ण घर अस्थिर होईल, कंगाल होईल आणि नाश होईल. पहा, स्टीलच्या दिव्यामध्ये पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. लोखंडाच्या दिव्यात पूजा करू नये, कारण यामुळे घरात गरिबी येते. बाजारात आकर्षित करण्यासाठी काचेचे दिवे आले आहेत, पण चुकूनही घरात काचेचा दिवा आणू नका, नाहीतर राहू आणि केतू तुमच्या घरात येऊ शकतात आणि घर उद्ध्वस्त होऊ शकते. काचेचा दिवा शनी आणि राहू यामुळे अप्रसन्न होतो, त्यामुळे तांबे, पितळ आणि मातीचा दिवा धनाची देवी माता लक्ष्मी आकर्षित करते. घरात कोणताही अन्य प्रकारचा दिवा ठेवणे योग्य मानले जात नाही. पितळ आणि मातीचे दिवे शुभ आणि मंगलकारी मानले जातात, कारण हे शनी, राहू आणि केतूला प्रसन्न ठेवतात. तसेच मंगळ ग्रहाचा प्रभावही कमी होतो. कच्चा कलावा आणि कापसाने जळणारा दिवा उत्तम असतो. जे लोक सुती दोऱ्याने हातावर बांधण्याची वात तयार करतात त्यांच्या घरात समस्या आणि गरिबी येऊ शकते. कापूस आणि कच्चा कलाव्याचा दिवा घरामध्ये शुभ मानला जातो. आता आपण जाणून घेऊया की मंदिरात घंटा का वाजवली जाते, मंदिरात घंटा वाजवण्याचा उद्देश कोणता आहे किंवा टाळ्या का वाजवल्या जातात. शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घराबाहेर घंटी वाजवता तेव्हा शिवमहापुराणात, लिंगपुराण आणि विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की घंटीचा नाद होतोच. जितके तीर्थयात्रा होत आहेत, तितक्या साधना जप तप केले जात आहेत. या सर्व पुण्याचे फळ त्या क्षणी तुमच्या खात्यात जमा होते. जेव्हा तुम्ही मंदिरात घंटा वाजवता, टाळ्या वाजवता, जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात किंवा पूजेत मग्न असतात तेव्हा तीन वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांचे संपूर्ण पुण्य पुण्यात आपल्या खात्या पुण्य आपल्या खात्यामध्ये जमा होते. त्यामुळे आपले भाग्य उजळते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नका, कारण घंटीनाद करताना सर्वांचे पुण्य आपल्या खात्यामध्ये जमा होते. त्यामुळे घंटीनाद केवळ पूजा आणि भजनाच्या वेळीच करावा, याला खेळ किंवा खेळण्याचे साहित्य मानू नका.
मंदिरात घंटी वाजवण्याची पद्धत महत्त्वाची आहे, ती म्हणजे प्रेम आणि श्रद्धेने वाजवली पाहिजे, जोरजोरात नाही. अनेक वेळा लोक मंदिरात सतत घंटी वाजवतात, त्यामुळे पाप लागते. पण भगवान मंदिरात विश्रांती घेत असतात, तर त्यावेळी घंटी वाजवणे अत्यंत पाप मानले जाते. मंदिर बंद झाल्यावर घंटीला दोरीने बांधले जाते, जेणेकरून ती वाजणार नाही. घंटी वाजण्याचा सर्वात शुभ वेळ सकाळी चार वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत असतो, कारण हा काळ अत्यंत मंगलकार्य असतो. याशिवाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत घंटी वाजवली जाऊ शकते. रात्री बारा नंतरच मंदिराचे पट बंद केले जाते आणि देवी देवता विश्रांती घेतात, त्यामुळे घंटी वाजवणे पुण्याऐवजी पापाचे कारण बनू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.